मुंडेंच्या परळीत पोलीस प्रमुख, तहसीलदार आणि BDO सुद्धा वंजारीच, अंजली दमानिया यांनी शेअर केली यादी. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये राजकीय नेत्यांकडून होत असलेल्या सत्तेच्या गैरवापराबाबत विरोधकांनी आवाज उठवलाय. आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यात छोटे आका मोठे आका यांची दहशत असल्याचं सांगत येथील पोलीस आणि प्रशासनात सगळे या नेत्यांचेच अधिकारी असल्याचं म्हटलं होतं. तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील हे प्रकरण सुरुवातीपासूनच लावून धरलंय. या प्रकरणातील आरोपींना अटक करून कडक कारवाई करावी या मागणीसह बीडमध्ये वाल्मिक कराडची असलेली दहशत सरकारने मोडून काढावी अशी मागणी त्यांनी केली होती. आता बीडमध्ये एका विशिष्ट समाजाचे अधिकारी का आहेत असा सवाल उपस्थित करत अंजली दमानिया यांनी परळीतील तहसीलदार, पोलीस निरीक्षक, गटविकास अधिकारी यांची नावे जाहीर केली. त्यामुळे आता पुन्हा एकदा बीडमध्ये जातीय समीकरण कसं हाताळलं जातं हे समोर आलंय. अंजली दमानिया यांनी ट्विट करून बीडमधील अधिकारी वर्ग हा मंत्री धनंजय मुंडेंच्या मर्जीतला आणि त्यांच्या समाजाचा असल्याचं म्हटलंय. वंजारी समाजात भगवान बाबांसारखे विचारवंत होते, ज्यांनी ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, भौतिक, नैतिक, सांस्कृतिक प्रबोधन केले. भक्तिमार्ग, कर्ममार्ग, ज्ञानमार्ग यांचा समन्वय साधला. त्यांच्या नावाचा आणि कर्तृत्वाचा दुरुपयोग करून काही राजकीय नेते आणि वाल्मिक कराडसारखी माणसं या समाजाला बदनाम करत आहेत. धनंजय मुंडे यांनी आपल्या मर्जीतील याच समाजातील माणसं परळी येथे सगळ्या पदांवर घेतली आहेत. माझा आक्षेप यावर नक्कीच आहे असं म्हणत दमानिया यांना परळीतील अधिकाऱ्यांची नावासह त्यांनी यादीच शेअर केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.